आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
विकास आघाडीच्या वतीनं थेट लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी विशाल विलासराव शिंदे यांची एकमतानं आपण निवड केली होती. सर्व आष्टे शहरातल्या बंधू भगिनी नागरिकांच्या वतीनं सर्वांच्या साक्षीनं आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या समवेत आदरणीय विशालभाऊ शिंदे यांचा थेट लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचा आज अर्ज आम्ही दाखल केला आणि त्यानंतर आज जाहीर सभा या ठिकाणी झाली. एवढा प्रचंड प्रतिसाद आष्टा शहरातल्या जनतेचा या सभेला मिळालाय. यामुळं थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांचा विजय तर निश्चित आहेच, पण आष्टा शहर विकास आघाडीचे जे 24 उमेदवार आम्ही अधिकृतरित्या जाहीर करणार आहे, तेही उमेदवार नक्की प्रचंड मताने निवडून येतील यात तीळ मात्र शंका नाही. आणि यानंतर निवडणुकीच्या नंतर शहरामधले जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, त्याचबरोबर युवकांसाठी छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा, अशा महापुरुषांचे पुतळे आम्हाला या आष्टा शहरामध्ये उभा करायचे आहेत. त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचाही पुतळा आम्ही उभा करणार आहे. राहिलेले काही प्रश्न स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांच्या स्वप्नातले होते, ते नक्की भविष्यातल्या 5 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू.
प्रचारात नेमके कोणते मुद्दे
आपण 2700 घरकुल उभा केली. काही अनेक बेघर लोक आहेत, या बेघर लोकांना घरकुल देण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर नवीन पाणी पुरवठा योजना, जे चांगल्या दाबानं पाणी प्रत्येकाच्या घरामध्ये जाईल यासाठी नवीन पाणी पुरवठा योजना करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन पोचलेलं नाही त्या त्या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन पोचवणं, त्याचबरोबर ज्या ठिकाणी काही गटारी राहिले असतील त्या गटारी पूर्ण करणं, काही ठिकाणी स्ट्रीट लाईट्स बसवायचे आहेत त्या स्ट्रीट लाईट बसवणं, अशा अनेक छोटे मोठे प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण 25 वर्षामध्ये आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमामधनं एवढा विकास झालाय की जवळपास.